कसोटीची वेळ. आपणच आपली घेतलेली परीक्षा, आपली खरी ताकद काय आहे ते ओळखण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, Pain Killer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कधीकधी आयुष्यात सर्व काही आव्हानात्मक वाटतं, खूप चॅलेंजेस वाटतं. आपण ज्या ठिकाणी परिस्थितीतून जातो ती प्रत्येकाला परीक्षेची वेळ असते. पण खरं सांगायचं तर ज्यावेळेस तुम्हाला थांबवता येईल असं वाटतं, त्यावेळेस तुमची खरी ताकद दिसते. ज्यावेळी असं वाटतं की आता सगळं संपले, त्याच वेळेला नवीन सुरुवात करण्याची स्वतःची तुमची ताकद दिसते. कसोटीची वेळ आणि तुमचं सामर्थ्य. जेव्हा तुम्ही खूप संघर्ष करत असता तेव्हाच तुम्हाला स्वतःचं सामर्थ्य कळते, स्वतःची ताकद कळते, स्वतःची स्ट्रेंथ कळते. तुम्ही काय करायला सक्षम आहात, तयार आहात, हे त्या ठिकाणी कठीण वेळेला सिद्ध करतं. संघर्षाच्या वेळी विश्वास आणि धैर्य. संघर्षाच्या वेळी तुम्हाला दोन गोष्टी पाहिजे. विश्वास जो स्वतःवर, परमेश्वरावर, कारण हे एक दिवस सगळं ठीक होणार आहे यावर विश्वास, आणि धैर्य, संयम. निसर्गाचा नियमच आहे, प्रत्येक गोष्ट लगेच होत नसते, ती हळूहळू होते. त्यामुळे संयमानं काम घेतलं पाहिजे. विश्वास ठेवूनच तुम्ही त्या संघर्षात यशस्वी होऊ शकता. संघर्षामधून शिकून पुढे जाणं. प्रत्येक संघर्ष आपल्याला नवीन शिकवण देतो, नवीन काहीतरी शिकवतं, आपल्याला स्वतःला ओळखायला मदत करतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.